नमस्कार मित्रांनो, आज आपण जे TCS आणि IBPS ह्या ज्या दोन कंपन्या आहेत ह्या आता सरळसेवेच्या एक्झाम घेत आहेत आणि त्यांच्यामध्ये भरपूर आता क्वेश्चन पेपर्स किंवा त्यांचा पॅटर्न बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत झालेला आहे. मग याच्यामध्ये आलेले जे काही क्वेश्चन्स आहेत हे आपण सोडून बघूया, कारण जेणेकरून IBPS आणि TCS या आगामी काळामध्ये येणाऱ्या ज्या काही सगळ्या भरत्या आहेत त्यांच्यामधले पुढचे पेपर्स त्यांनी घेत आहेत किंवा घेणार आहेत, तर त्यासाठी आपण त्यांचाच रिपीट क्वेश्चन्स जे काही झालेले आहेत क्वेश्चन पेपर्स ते आपण थोडंसं अभ्यासूया. आणि याच्यामध्ये आपण जे महत्त्वाचं मुलांसाठी येणारा प्रॉब्लेम ज्याच्यामध्ये हमखास मार्क मिळतात पण मुलांना हा टॉपिक थोडासा अवघड वाटतो, त्यासाठी आपण हा टॉपिक सुरुवात करतो आहे आपण अक्षरमाला आणि अंकमाला यातनं. मग आधी आपण थोडेसे TCS आणि IBPSने जे काही वन विभाग असू दे भरती किंवा तलाठी विभागाची भरती असू दे किंवा जिल्हा परिषद भरती असू द्यात, यांच्यामध्ये ज्यांनी काही पॅटर्न वापरला आणि जे काही क्वेश्चन्स त्यांनी दिलेले होते ते क्वेश्चन्सचा आपण रिपीट सराव जर केला तर त्यांचा पॅटर्न एक ठराविक पॅटर्न पद्धतीनं त्यांनी क्वेश्चन्स टाकतात. मग तो आपण आता वन बाय वन सॉल्व करूया, जेणेकरून आपल्या येणाऱ्या आगामी काळात जी काही भरती असेल त्याच्यामध्ये आपल्याला ते उपयोगी पडेल. तर ह्याच्यामध्ये आता जे क्वेश्चन्स आहेत त्यातला पहिला क्वेश्चन थोडासा बघूया आपण. तर ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही 909, 888, 867, 846, 825 असं हे दिलेलं क्वेश्चन्स आहे. म्हणजे काय, 909, 888, 867, 846 आणि 825. तर ह्यांनी विचारलं ह्याचा पुढचा जो काय अंक आहे तो काय असेल. तर ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, ह्याच्यामध्ये सिम्पल प्रॉब्लेम आहे. तर ह्याच्यामध्ये हा डिफरन्स घेतलेला आहे, म्हणजे काय, ह्याच्यामध्ये डिफरन्स दोन्हीमधला असेल तो हा डिफरन्स त्यांनी घेतलेला आहे. तर ह्या दोन्हीचा डिफरन्स आहे तुमचा, जर बघितला 909 आणि 888 तर दोन्हीचा डिफरन्स आहे 21चा, ठीक आहे, म्हणजे 21चा. याच्यामध्ये बघितलं असेल डिफरन्स तर तुम्हाला याच्यामध्ये डिफरन्स 21चा सापडेल. याच्यामध्ये पण थोडंसं बघितला डिफरन्स तर तुम्हाला पण 21चा सापडेल. म्हणजे 21च्या डिफरन्सनुसार हे काय पुढे तुम्हाला क्वेश्चन्स आहेत. त्यामुळं हा जो पुढचा अंक असणार आहे 825, ठीक आहे, आणि याच्यामध्ये डिफरन्स असणार आहे 21चा, म्हणजे 21नं कमी असणार आहे ते पुढचे अंक, तो असेल तुमचा 804, ठीक आहे. तर ह्याचा आन्सर असणार आहे 804. तसंच आपण पुढचा क्वेश्चन्स बघूया. तर पुढच्या क्वेश्चनमध्ये इथं काय असेल तर दिलेलं आहे बघा सिम्पल 4 8 24 96, म्हणजे 4 8 24 96, तर मध्ये गॅप आहे आणि त्यानंतर 2880 हा दिलेला आहे. तर याच्यामध्ये काय दिले बघा ट्रिक्स काय, तर मी खाली सॉल्व केलेलं एक्झाम्पल आहे तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये काय केलं आहे, 4 × 2 केलेलं आहे, ठीक आहे. मग 4ला मल्टिप्लाय 2 घेतले म्हणजे आलेले किती आन्सर असणार आहे, 8 असणार आहे, ठीक आहे. मग 8ला काय मल्टिप्लाय केले तर 8ला पुढच्या 2 नंतर 3च्या अंकानं मल्टिप्लाय केले म्हणजे इथं आले 24. येणाऱ्या जे काही आन्सर असेल त्याला त्याच्या पुढच्या म्हणजे 3 नंतर 4, 4 नंतर 5, जे काय आन्सर येईल त्याला काय होणार आहे, मल्टिप्लाय असणार आहे कुठल्या संख्येनं, तर त्याच्या पुढच्या संख्येनं, नेक्स्ट संख्येनं म्हणजे काय सिरियलमधल्या पुढच्या संख्येनं, म्हणजे 2 3 4 5. इथं आले 96, 96 हे जे मल्टिप्लाय केलं ह्याला किती 5 म्हणजे 4 नंतर पुढचं येणारी संख्या ही 5 असणार आहे, म्हणजे 2 3 4 5 असं. जर ह्याला पुढचं जर अंक विचारला असेल तर आपण काय करणार आहे, हे 475 475 मल्टिप्लाय बाय 6 असं केलं तर तुम्हाला ह्याचा आन्सर तुम्हाला 2880 मिळणार आहे. म्हणजे हे तुमचं इथं बरोबर ट्रिक्स येणार आहे. ठीक आहे, म्हणजे इथं काय केलेलं आहे, जे काय आन्सर येईल त्याला पुढच्या सिरीजनं जो का नंबर असेल त्यांना काय केलं आहे, मल्टिप्लाय केलेलं आहे. ठीक आहे, सेम याच्याप्रमाणे आपण बघूया की पुढचा क्वेश्चन्स. आता पुढच्या क्वेश्चनमध्ये काय दिलं आहे बघा, तर 24, 149, 213, 240, 248 आणि पुढचं काय संख्या असेल तर पुढचं संख्या इथं दिले मी 247 दिलेलं आहे. म्हणजेच काय केलेलं आहे तर ह्यांच्यामध्ये जर तुम्ही डिफरन्स बघत गेला असेल, ठीक आहे, तर लवकर लक्षात येत नाही की याच्यामध्ये ॲक्च्युली काय केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये डिफरन्स जो असणार तुमचा 125 म्हणजे 125चा डिफरन्स असेल, म्हणजे काय हा असणार आहे 5चा घन असेल. ठीक आहे, आणि याच्यामध्ये डिफरन्स बघा तुम्हाला याच्यामध्ये डिफरन्स दिला असेल तर हा असेल 4चा घन असेल. ठीक आहे, याच्यामधला डिफरन्स असेल तुमचा 3चा घन असेल. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये डिफरन्स असणार तुमचा 2चा घन असेल. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये पुढे डिफरन्स येणार तो 1चा घन असेल, म्हणजे किती असणार आहे, 1चा घन हा 1चा घन हा 1 असणार आहे, म्हणजे काय असणार आहे 247 असेल तर इथं किती येणार आहे, ह्याच्यामधला -1 केला आहे, म्हणजेच काय इथनं जो डिफरन्स असेल तो मायनस करत गेलेला आहे. ठीक आहे, तर याचा आन्सर असेल 247. ठीक आहे, थोडेसे सिम्पल क्वेश्चन्स आहेत, दिसताना सिम्पल वाटतात, पण ज्यावेळेला आपण ॲक्च्युली एक्झाममध्ये सॉल्व करतो त्यावेळेला थोडीशी डिफिकल्टी नक्कीच येते. त्यामुळं हे पॅटर्न, ह्यांचं विचारण्याची स्टाईल हे सेम आहेत. ह्याच क्वेश्चनचा तुम्ही रिपीट स्टडी करा, जे तुम्हाला खूप छान जाईल. पुढचा आपण क्वेश्चन बघा, ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे तर ह्या क्वेश्चनमध्ये 1 5 22 91 368 म्हणजे 1 5 22 91 368 आणि पुढं काय असा क्वेश्चन मार्क विचारलेला आहे. तर ह्याच्यामधलं क्वेश्चनचा आन्सर फाइंड करताना मी खाली सॉल्वच करून दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मल्टिप्लाय केलेलं आहे बघा, म्हणजे 1 1 इंटू 4, जे 1ला 4नं मल्टिप्लाय केलं प्लस 1 केलेलं आहे, मग ॲन्सर आलेला आहे 5, म्हणजे पुढची संख्या आलेली आहे. हेच 5 आपण इथं घेतलेलं आहे, 5 मल्टिप्लाय बाय 4 म्हणजे येणाऱ्या ॲन्सरला multiply by 4 plus 1 plus 2 plus 3 plus 4 plus 5 असं आपण जाणार. म्हणजे जे काय ॲन्सर येईल त्या ॲन्सरला आपण काय करणार आहे, मल्टिप्लाय बाय 4 करून त्या मागच्या संख्येत आणखी एक ॲड करणार आहे. म्हणजे 1 2 3 4 जी काही सिरियल आहे ती सिरियल आपण परत ॲड करत जाणार आहे, त्यामुळे पुढचा ॲन्सर भेटेल. म्हणजे कसं झालं आहे बघा आता, 1 into 4 plus 1 is equal to 5, म्हणजे 1 गुणिले 4 अधिक 1 5. तसंच जे काय ॲन्सर आलं मला, ॲन्सर मला भेटले 5, मल्टिप्लाय करा त्याला नेहमीच्या कॉमन संख्येनं 4नं, 5 चोक 20 प्लस 2 म्हणजे इथं ॲन्सर आलं याचे 22. ठीक आहे, परत हे 22 असेल तर 22 आलेल्या ॲन्सरला 22ला मल्टिप्लाय बाय 4, 22 चोक 88 प्लस 3 म्हणजे किती आलं 91. ठीक आहे, 91ला परत मल्टिप्लाय बाय 4 केलं प्लस 4 केलं. ठीक आहे, तर ह्याचा ॲन्सर येईल 368 म्हणजे 368. ठीक आहे, सेम इथंच वापरले, जे काय ॲन्सर आले त्या ॲन्सरला आपण काय करणार आहे 368. ठीक आहे, जे काय ॲन्सर आहे 368 multiply by 4 plus 5 is equal to काय येईल ते 1477 हे त्याचं ॲन्सर असणार आहे. ठीक आहे, म्हणजे इथं काय केलं आहे, जे काय ॲन्सर येईल त्याला मल्टिप्लाय बाय 4 प्लस 1. हा TCSचा आवडता पॅटर्न आहे, ह्याच्यावर भरपूरदा क्वेश्चन्स विचारलेले आहेत. ह्याच पॅटर्नवर कॉमन संख्या असते त्याला मल्टिप्लाय 4 केलं जातं. ह्याच्यामध्ये एक तर प्लस 1 1 1 1 करत जातील किंवा 1 2 3 4 म्हणजे चढत्या क्रमानं एक एक संख्या ॲड करत जातील किंवा चढत्या क्रमानं असेल तर उतरत्या क्रमानं देखील एक एक संख्या मायनस केली जाऊ शकते. ठीक आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये प्लस तर होऊ शकतं किंवा मायनस होऊ शकतं, अशा पॅटर्नप्रमाणे हे विचारलेलं आहे. हा TCSचा आवडता पॅटर्न आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर बरेचदा क्वेश्चन विचारलेले आहेत. हा पॅटर्न थोडासा इम्पॉर्टंट आहे, हा बघून ठेवा. ठीक आहे, आता पुढचं जे एक्झाम्पल आहे त्या पुढच्या एक्झाम्पलमध्ये आपण बघूया. इथं 100, 96, 88, 72, 40 आणि पुढे येणारा ॲन्सर काय आहे ते विचारलेलं आहे. मग ह्याच्यामध्ये जर डिफरन्स बघितला असेल तर ह्या दोन्हीमध्ये डिफरन्स किती आहे बघा, 4च असणार आहे. ठीक आहे, ह्या दोन्हीमध्ये डिफरन्स किती आहे तुमचा, हा 8च असणार आहे. ठीक आहे, ह्या दोन्हीचा डिफरन्स बघा, थोडंसं मी फास्ट घेतो आहे कारण व्हिडिओ थोडासा लेंदी होतो आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे थोडंसं फास्टमध्ये घ्यायचं आहे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये असणारा डिफरन्स हा 16 असणार आहे, ह्याच्यामध्ये डिफरन्स असणार आहे 32. मग ह्याच्यामध्ये डिफरन्स किती असला पाहिजे तुमचा 64चा. पण तुम्ही काय म्हणणार की 64 झालं तर इथनं किती असणार आहे 40 आहे, 40मधनं रिव्हर्स झालं पाहिजे, म्हणजे 40मधनं 64 गेले तर किती आलं पाहिजे -24 येत आहे. ठीक आहे, मग ह्याचा आन्सर असणार आहे -24 असणार आहे. हे समजून थोडंसं घ्या. ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, प्रत्येकामध्ये 100मधून 4, 8, 16, 32, 64 अशा डबलमध्ये संख्या होत गेलेत, ते मायनस करत गेले, त्यामुळे आपण हे ॲन्सर हे मायनस इथं किती आहे? 40 आहे. 40मधनं 64 गेले तर काय होणार आहे? -24, म्हणजे -24 असं ॲन्सर येणार आहे. ठीक आहे, तर असे आपण क्वेश्चन सिरीज बघणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होतो आहे, त्यामुळं जे पुढचे क्वेश्चन आहेत ते आपण पुढच्या सेशनमध्ये बघूया. तोपर्यंत धन्यवाद.